ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
संघटनेचा
विजय असो.
जय जिजाऊ,
जय शिवराय, जय भीम, जय संविधान, गवई साहब के सम्मान में
जय भीम, जय संविधान. प्रहार मैदान में,
गवई साहब के सम्मान में
प्रहार मैदान में,
गवई साहब के सम्मान में
प्रहार मैदान में.
प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडू गवई साहब के
जय असो. गवई साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गवई साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या नालायक वकिलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या नालायक वकिलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
गवई साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गवई साहब के सम्मान में
मैदान में.
जय संविधान, जय संविधान, जय किसान, जय किसान.
जय जवान, जय जवान, प्रहार जनशक्ती पक्षाचा गवई साहब के सम्मान में
जय असो. प्रहार मैदान में,
गवई साहब के सम्मान में
प्रहार मैदान में.
जय जिजाऊ,
जय शिवराय,
जय भीम, जय संविधान,
जय भीम, जय संविधान.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आदरणीय भूषण गवई, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश दिल्ली, यांना परवा दिवशी काहीतरी एका माथेफिरू वकिलाकडून बूट उगारण्यात आला, त्यांच्याकडे बूट फेकण्यात आला. प्रथमतः त्या वकिलाचा, फक्त त्या आणि त्याच वकिलाचा निषेध करतो, जेणेकरून सर्वोच्च न्यायालय हे दिल्लीत राष्ट्रपती घोषित पद असून संविधानात्मक पद पद आहे, जेणेकरून या प- पदाची जी प्रतिमा आहे ती न बाळगता त्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्याचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने निषेध करतो. मला सांगा, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे संविधानाप्रमाणे आपलं भारत देश चालतो, राष्ट्र चालतं. जर बाबासाहेब संविधानाप्रमाणे जर संविधान तुम्ही मानत नसाल, संविधान तुम्हाला मानायचे नसेल, हे जर कृत्य करत असाल तर मी एक नाही हजार वेळा या माध्यमातून मी निषेध करतो. आणि भूषण गवई साहेब हे त्यांच्या कर्तृत्वावर, त्यांच्या शिक्षणावर त्यांनी ते सर्वोच्च न्यायालयाचे जे काही सर्वेसर्वा आहेत ते पद मिळवलेलं आहे. तर त्यांना खरं तर मानाचा मुजरा करण्याऐवजी जर असा चुकीचा किंवा चुकीचा कोणी वकील असेल किंवा चुकीचा कोणी जर संदेश देण्यासाठी किंवा काही जरी संविधानात्मक पदाला जर बाधा आणण्याचा प्रयत्न असेल तर सामान्य जनतेचं काय होणार याच्यातून प्रश्न निर्माण झालेला आहे.
जर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशच जर सुरक्षित नसतील तर सामान्य जनतेने कुणाकडे बघायचं? आणि याच्या मागचा जो करता करविता आहे, याच्या मागचा कळीचा नारद कोण आहे हे हुडकणं भारत सरकार, मोदी सरकारनी आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना मी माझ्या म्हणजे निवेदनात किंवा मी विनंती करतो की आपण या मागचा कळीचा नारद कोण आहे हुडकून काढून त्याला लवकरात लवकर ठोकशाहीने त्याला जे काही असेल ते शिक्षेस पात्र करणं गरजेचं आहे. संविधानिक पद, राष्ट्रपतीच्या नियुक्तीने संविधानिक पद पद जे आहे सर्वोच्च न्यायालयाचं हे जर धोक्यात असेल तर सामान्य जनतेचं काय, असा प्रश्न जनसामान्यांना पडलेला आहे. त्यासाठी भूषण गवईंच्या समर्थनार्थ प्रहार मैदानात उतरून त्यांना आज त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून केलेला आहे. धन्यवाद.